स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती बीडच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आम्ही आपापल्या लढणार असं म्हणत भाजप आणि राष्ट्रवादीनं आधीच वेगळी चूल मांडली मग भाजपनं डाव टाकत पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांना आगामी निवडणुकीची सूत्र दिली ज्यामुळे बीड शहरातली धनंजय मुंडेंची अडचण झाली मग राष्ट्रवादीनं आपला चेंडू फेकत धसांचे कट्टर विरोधक आणि भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घडवून आणला अर्थात भाजपसाठी राष्ट्रवादीचा हा डाव मोठा धक्कादायक होता मात्र आता फडणवीसांनी अजितदादांविरोधात अशी खेळी खेळी की अजित पवारांचे खंदे समर्थक म्हणजेच योगेश क्षीरसागर यांनाच आपल्या पक्षामध्ये घेतले बीडच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली एकंदरीतच त्या मागचं राजकारण काय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही सकाळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बीडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गटबाजी सुरू आहे ही गटबाजी धनंजय मुंडे विरोधात असलेल्या नाराजीचा सूर यातूनही पुढे आली होती या गोष्टींचा निकाल लागत नाही तर अजित पवारांवरती नाराजी व्यक्त करत योगेश क्षीरसागर यांनी पक्षाला रामराम ठोकला बीड मतदारसंघात आपल्याला निर्णय प्रक्रियेतून बाजूला ठेवलं जात असल्याचा आरोप करत पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष असणारे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी थेट राजीनामा दिला आणि चोवीस तासाच्या आत भाजपमध्ये प्रवेश प्रवेशही केला त्यांच्या या प्रवेशानं बीडच्या राजकारणासोबतच राज्याच्या राजकारणातही मोठी खळबळ उडाली वर्षभरापूर्वी झालेली बीडची विधानसभा निवडणूक या निवडणुकीच्या तोंडावरतीच योगेश क्षीरसागर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवली होती यावेळी त्यांना लक्षवेधी मतं देखील मिळाले होते खर विधानसभा निवडणुकीवेळीही योगेक्षीसागर यांना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागला होता पण निवडणुकीमध्ये वाटत होतं पण योगेश क्षीरसागर यांना बाजूला ठेवून राष्ट्रवादीने नगरपालिका निवडणुकीची सूत्र माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याकडे सोपवली यानंतर मात्र क्षीरसागर यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा तातडीनं राजीनामा देऊन टाकला राजीनामा देताच डॉक्टर क्षीरसागर यांनी आपल्या फेसबुक वरती तो प्रसिद्ध केला आणि फेसबुक अकाउंट वरती आता फक्त काकू जयदत्त क्षीरसागर आणि डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे फोटो ठेवले ते त्यामुळे राजकीय उधाण आलं पण शनिवारी राजीनामा दिला त्यानंतर रविवारी सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षात स्थानिक पातळीवरती कुठलाच निर्णय प्रक्रियेत आपल्याला घेतलं नसल्याचं नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं रवाना झाले होते खर तर पत्रकार परिषदेतही त्यांनी आपली पुढची राजकीय भूमिका स्पष्ट केली केली नव्हती हो पण लगेचच तिथे त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षप्रवेश केला यावेळी मंत्री पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या डॉक्टर क्षीरसागर यांच्या प्रवेशानं येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीमध्ये चित्र बदलणार असल्याचं बोललं जाते त्यांच्या प्रवेशानं बीडमध्ये आता भाजपला मोठी ताकद मिळणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये क्षीरसागरांनी भाजपमध्ये प्रवेश केला पक्षाचे काही आणि क्षीरसागरांचे काही अशी गोळा बेरीज करून पक्ष सर्व जागा लढणार असल्याची माहिती आहे ये त्यामुळे येत्या काळात बीड नगरपालिका निवडणुकीमध्ये रंगत येणार एवढं मात्र नक्की परंतु या क्षीरसागरांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीची मात्र गोची झाल्याचं पाहायला मिळते त्यामुळे आता अजित पवार काय भूमिका घेतायत किंवा कुठचं पुढचं पाऊल टाकतायत हे पाहणं महत्वाचं ठरेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका